नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. दसरा विशेष आज आपण इथे रवा आणि खोबऱ्याची खीर करणार आहोत. अतिशय सुंदर होते, झटपट बनवून तयार होते. चला पटकन सुरुवात करूयात. तर इथे अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे. तर हे दूध सुरुवातीला गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवूयात. आता या दुधाला एक छान उकळी काढून घेऊयात. दुधाला उकळी येते तोपर्यंत दुसऱ्या एका गॅसवरती कढईमध्ये आपल्याला साधारण 1 चमचाभर साजूक तूप घालायचं. 1 टेबलस्पून मी साजूक तूप घातलं. यामध्ये 1 टेबलस्पूनच इथे बारीक रवा घेतलाय, 0 नंबरचा जो रवा येतो तोच घेतलाय. तर हा रवा या तुपावरती घालून घेऊयात. त्यानंतर पाव वाटी इथे खिसलेलं खोबरं मी घेतलेलं आहे, तर हे खोबरं यामध्ये घालून घेऊयात आणि मंद आचेवरती छान सुगंध येईपर्यंत आणि खोबरं छान गुलाबीसर रंगावरती किंवा बदामीसर रंगावरती परतत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं. आता हे परतत असतानाच यामध्ये काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे घालायचे, ते सुद्धा यासोबत मस्त असे व्यवस्थित खरपूस परतून घ्यायचे मस्त. तर आता इथे बघू शकाल छान खोबऱ्याचा देखील रंग बदललेला आहे आणि संपूर्ण मिश्रण छान भाजून तयार झालेलं आहे. आता इथे दुधाला सुद्धा छान एक उकळी आलेली आहे, बघू शकाल. दूध एकदा साईसकट व्यवस्थित मिक्स करून घेऊयात मस्त. आता हे जे आपण भाजून घेतलेले सर्व जिन्नस आहेत तर हे संपूर्ण आपल्याला या दुधामध्ये घालून घ्यायचेत आणि ढवळून घ्यायचं. तर बघू शकाल थोडं थोडं हे मिश्रण मी यामध्ये घालतीये आणि व्यवस्थित ढवळून घेतेय मस्त. आता सतत ढवळत ही प्रोसेस करायची आहे आपल्याला आणि जोपर्यंत ह्या खिरीची कन्सिस्टन्सी थोडीशी दाटसर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे दूध व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर आता यामध्येच काही केशरच्या काड्या देखील आपण घालून घेऊयात, जेणेकरून चवही सुंदर उतरेल आणि रंगही सुरेख येईल. तर 7 ते 8 केशरच्या काड्या यामध्ये घातल्या, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात ह्या केशरच्या काड्या देखील यामध्ये मस्त आणि छान दाटसर होईपर्यंत खीर व्यवस्थित शिजवून घेऊयात. आधी साखर घालायची नाही, कारण दाटसर झाल्यानंतर आपण नंतर साखर घालणार आहोत, त्याच्यामुळे खीर थोडीशी नंतर पातळ देखील होते. तर बघू शकाल छान अशी दाटसर ह्याला कन्सिस्टन्सी यायला सुरुवात झालेली आहे. आता दाटसर झाली खीर की यामध्ये चवीनुसार आपल्याला साखर घालायची आहे. तर साधारण 4 टेबलस्पून यामध्ये मी साखर घालून घेते. तुम्ही तुमच्या गोडीनुसार यामध्ये साखर कमी जास्ती करू शकता. तर आता साखर घालून घेतली, मिक्स करून घेऊयात आणि साखर संपूर्ण विरघळेपर्यंत एक साधारण 2 ते 3 मिनिटं छान आपण ही खीर उकळवून घेऊयात. तर बघू शकाल साखर संपूर्ण विरघळलेली आहे आणि मस्त अशी छान आपली खीर इथे बनवून तयार झालेली आहे. थोडीशी तुम्हाला आत्ता पातळसर वाटेल, पण जसजसा वेळ जाईल, गार होईल तसतशी ही व्यवस्थित दाटसर होते. आता सर्वात शेवटी खीर तयार झाली की यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालायची, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित.
मस्त. तर आपली इथे रवा खोबऱ्याची मस्त अशी ही छान खीर बनवून तयार झालेली आहे. बघू शकाल रंग, टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. जरूर ह्या दसऱ्याला अशा पद्धतीने ही खीर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका, जरूर करून बघा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत दसऱ्याच्या अनेक अनेक शुभेच्छा. तोपर्यंत बाय.